एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे तर गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हिं पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिचवरती थांबता थांबता दीडशेचा था स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणीच मानणार आहे दोन हजार चार मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सरकारला तेव्हा तेव्हाचीच परिस्थिती आताही असं तुम्हाला वाटत आता जे ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रिॲलिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणार जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स आहे आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा सा जागा वाटप ठरला तर फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहिती नाही अजून माझ्यापर्यंत तो, तो फॉर्म्युला आला नाही आमच्या असले दैर्यवान फोनकर जे आहेत ते याच्यावरती पोहोचले मला फक्त थँक्यू नाही काल फक्त संदिग्धता था। निर्माण था झाली था। था। मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल संजय राऊत मध्ये कसा था। प्रस्तावच आला था। नाही असं वंचित वंचितकडून माझं स्वतःचं म्हणणं असं आहे दैर्यवान फोनकरशी आपण बोलावं त्या था। संदर्भात थँक्यू प्रश्न असे आहे की आम्ही मागेही म्हणालो की जनांगी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे कारण एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे त्या गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हितून पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे बाळासाहेब तुमचं ऐकतात जरांगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का तुम्ही ते आम्ही असणार प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचं निर्णय त्यांनी घ्यायचा आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा सोबत अपडेट